नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता अर्जुन सिद्ध करत असतो की साक्षी 13 तारखेला नाही तर 11 तारखेला रिसॉर्टमध्ये होती, ती 13 तारखेला गेलीच नव्हती. तेव्हा आता त्या अर्जुनने आता रिसॉर्टच्या मालकाला बोलवलेलं असतं. तेव्हा आता तो रिसॉर्टच्या मालकाला विचारत असतो की तुम्ही सांगा की नेमकं काय झालं आणि काय नाही आणि केव्हा आल्या साक्षी शिकरे. तेव्हा तो सांगत असतो की त्या 13 तारखेला आल्याच नाही, त्या 11 तारखेला रिसॉर्टमध्ये आल्या होत्या. आता साक्षी विरोधात त्याने म्हणजे साक्ष दिलेली असते. तर आता हे ऐकून आता साक्षीला खूप मोठा धक्का बसतो. साक्षीच्या तर पायाखालची जमीन सरकते. ती म्हणते की आता काय होईल माझं, काय नाही, अण्णा वाचवा मला, असं ती म्हणत असते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, हे बघा जज साहेब, तुम्हाला मी सांगितलं ना की 13 तारखेला तिचं लोकेशन खुनाच्या रात्री ज्या ठिकाणी खून झाला त्या ठिकाणी तिचं लोकेशन होतं, ती 13 तारखेला रिसॉर्टमध्ये नव्हतीच. अर्जुनने आता साक्षी विरोधात एवढा मोठा पुरावा गोळा केलेला असतो की आता मधुभाऊ सुटणार म्हणजे सुटणारच. आता साक्षीला, दामिनीला आणि महिपतला काहीच करता येणार नसतं असं आता अर्जुन सांगत असतो. आता तर मॅनेजरने सुद्धा सांगितलेलं असतं की त्या 13 तारखेला नव्हत्या, 11 तारखेला रिसॉर्टमध्ये होत्या. तर आता साक्षी शिकरे काहीच करू शकणार नाही. साक्षी आणि महिपतच्या तर आता खूप मोठा धक्का बसलेला असतो, त्यांना काय करावं काही सुचत नसतं. तेव्हा आता अर्जुन जज साहेबांना म्हणतो की जज साहेब, अजून मी दुसरा पुरावा सुद्धा सिद्ध करणार आहे. दुसरा पुरावा असा आहे की 13 तारखेच्या दिवशी म्हणजे खुनाच्या रात्री साक्षी शिकरे यांचा लोकेशन होतं, ते लोकेशन आश्रमाच्या घराजवळचंच आहे, आश्रमाजवळचंच आहे असं आता तो म्हणतो. हे माझ्याकडे डिटेल्स आहे आणि प्रूफसुद्धा आहे. हे प्रूफ आता तो कोर्टामध्ये सादर करतो आणि ते जज साहेबांकडे पाहायला देत असतो. तर मंडळी, आता अर्जुनने तर चांगलाच बॉम्ब फोडलेला असतो. तर आता इथे बॉम्ब फोडून आता साक्षी आणि महिपत तर वरतीच उडालेले असतात. त्यांच्यासोबत आता प्रियालाही मोठा धक्का बसलेला असतो की आता आपलं काय होणार, साक्षी आणि महिपतचं भांडं फुटलं तर मग आपलंसुद्धा भांडं फुटणार. आता ते तिघंही आता खूप म्हणजे तिघं काय आणि चारी काय, दामिनीलाही मोठा धक्का बसलेला असतो. दामिनी तर मार ॲटिट्यूड दाखवत होती, दामिनीचा ॲटिट्यूडही तिथे गळून पडलेला असतो. कारण आता अर्जुनने सगळे पुरावे सादर केल्यानंतर आता जज साहेब काय निर्णय देतील हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.